तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांची पुन्हा एकदा स्वागत करतो या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या मसली शंकरपटामध्ये या सोनेगाव टीमची जोडी विजय झाली आहे. तर आपल्यासोबत ड्रायव्हर उपस्थित आहेत, आपण माहिती जाणून घेऊया. सर, परिचय द्या तुमचा.
माझं नाव विलास मारवाडे खमारे.
कधीपासून म्हणजे या शंकरपट क्षेत्रामध्ये आहात तुम्ही?
माझ्या आता लहानपणापासून शौक आहे, पण कातकर हे मुर्रे गेमा करतेत.
हम्म, हम्म.
रोटरे साहेबाचा गेम मुर्रा केला होता तर माझ्या स्वतःच्या मालकीचा बैल होता, तेव्हापासून मी स्वतः बैल चालवण्यास सुरुवात केली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कारण की गद्दारी करतो मुळे ना बैलाची मी एवढी जोपासना करतो का आपल्या मुलाला माल नाही चारत तेवढा माल मी आपल्या बैलाला चारतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो, सांगा सांगा.
बैलाची प्रॅक्टिस 6 महिन्याच्या अगोदरपासून मी सुरुवात करतो बैल बनवायला.
हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आपले बजेट भेटलं आपल्याला, आपल्या घरीच्या मापात बैल धावले तेव्हा आपण बैल मैदानात आणतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. कोणकोणत्या पड्ड्यामध्ये जात असता मग?
मी 3 वर्ष झालं मसलीला स्वतः ड्रायव्हरकी करून राहिलो ढोंढरे साहेबाजवळ.
हम्म, हम्म.
ह्या वर्षी पण ढोंढरे साहेबाच्या बैल नाही आहेत, त्यामुळे मी स्वतः आपला गट चालू केलो.
हम्म. हम्म, हम्म.
मसली, चिपळी, तिकडे सुरगाव,
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
लाखनीपट्टा, सेकंडचे पट्टा, ताडगाव वगैरे नाही का, ससेगाव.
हम्म, हम्म. हो हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म. तिकडे जाता तुम्ही.
हो.
तर शंकरपटासाठी म्हणजे बैलांची तयारी म्हणजे की, काय काय लक्षात घेतले जाते?
बैलांची तयारी म्हणजे त्याला वरण पाणी पूर्ण पद्धतशीर, काजू किशमिश अंजीर दूध वगैरे नाही का, तुरीची डाळ हे पूर्ण पद्धतशीर देवाचा.
हो हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो.
त्याच्यानंतर बैलाची आपल्या रनिंग वाढते का नाही वाढत, आपल्या बजेटनं बैल धावते का नाही धावत सेकंड पॉईंटनं, आपल्या घरी जर अगर बैल धावले त्या हिशोबानं आपण बैल मैदानात आणतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
जे बैल कमी धावले ते बैल घरी ठेवतो.
हम्म, हम्म. तर आजची जोडी हाकलताना म्हणजे काय अनुभव होता?
काय अनुभव म्हणजे आपल्याला माहीत होतं का आपले बैल जिंकतात.
हो. हम्म, हम्म.
आपल्या हिशोबाने लोक भलाई काही सांगत, पण आपल्याला माहीत होतं का आपली जोडी विनर आहे आजच्या पटात, कारण की आपल्या बैलाची फिल्डिंग आपल्याला माहीत होते.
हो हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो हो. तर नवीन बैल घेण्यासाठी म्हणजे त्याच्यामध्ये काय काय बघितले जाते?
नवीन बैल घेण्याचे म्हणजे एक पाहून देखून आपण बैल घ्यायचा का हा बैल लंबीला 2100 2200 मसलीच्या पटात कामात येते का नाही आहे, त्या हिशोबानं आपण त्या बैलाची रेंज समोरची पाहून घेणारी सिंगल पडल्यानंतर बैलाची धावणी सुरूच राहते, तो बैल घ्यायचा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. जे नवीन मुलं आहेत त्यांना म्हणजे ड्रायव्हर बनायचं आहे, तर त्यांना म्हणजे कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील?
ड्रायव्हरची मेन त्याचे पैत्र बरोबर पाहिजेत.
हम्म, हम्म.
जेव्हा आपण शेकड्यावर सवार बसतो किंवा आपण गाडी चालवतो त्यावेळेस आपल्या गाडीच्या पेडलवर ब्रेकवर लाग पाहिजे.
हो हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्या हिशोबानं त्याला मेन ड्रायव्हरकी करणे म्हणजे शेकड्याबरोबर पैसे ठेवणे ना.
हो. हम्म, हम्म.
ड्रायव्हरकी करणे म्हणजे 3 वर्षापासून त्याला प्रॅक्टिस देणार, हळूहळू हळू सेकंडचे पटा नाही का आपले सेकंडच्या पटामध्ये बक्षीसच्या पटामध्ये सुरुवात करावं लागते, म्हणजे त्याला हिंमत येऊन जाते ड्रायव्हरकीची.
हम्म, हम्म. हो हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो हो. हम्म, हम्म. तर मग कधी कधी विजय, कधी कधी हार पण सहन करावे लागते.
आपल्याला म्हणजे हार बी पसंत आहे ना जीत बी पसंत आहे.
हां हां.
आज आपण जिंकलो तर आपल्याला खुशी नाही, ते हारले त्यांना समोर अजून प्रयत्न करावा, त्यांना पण खुशी नाही आपल्याला पण खुशी नाही.
हम्म, हम्म.
हा हार जीत आहे समाधानीची बात.
हो हो. हम्म, हम्म.
तर आपण आपल्या घरातील सदस्यांसारखे म्हणजे बैलांना पाळत असतो, तर याबद्दल काय सांगाल?
हो, आपण म्हणजे घरचे जेवढे आपले परिवार आहेत त्याच्या वाणी आपला हा परिवार आहे बैलांचा.
हम्म.
यांच्यापासून आपलं नाव चालते, इज्जत वाढते, 10 लोकांमध्ये आपली वरती पाडकी होते.
हम्म, हम्म. हो हो.
त्या हिशोबाने आपण या बैलाचे काम करतो.
हम्म, हम्म.
माझा व्यवसाय म्हणजे दुधाचा. मी हो भंडाऱ्याला दूध नेतो.
दुधाचा.
मी 16 वर्षाचा होतो तेव्हापासून.
हम्म, हम्म. तर म्हणजे ड्रायव्हरचं काम किती वर्षापासून करता?
ड्रायव्हरचा बस धोत्रे साहेबाच्या माझ्या स्वतःच्या मालकीचा बैल होता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
रोशन खडसेसोबत गेम झाला होता.
हम्म, हम्म.
तेव्हापासून मी दिलावर ठाणलो का स्वतः अगर ड्रायव्हरी करणे आपल्या बैला मालकाची तर स्वतः ड्रायव्हरी करणे तर तेव्हाच बैल पटत नाही, नाही तर दुसऱ्याच्या भरोश्यावर बैल हकालायचे नाही.
हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कारण की या जमान्यात काही खरे नाही.
हो हो.
आता माझ्या स्वतःच्या मालकीचे बैल आहे, त्याची भावडले गेम झाला माझ्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. कोणकोणते बैल आहेत तुमच्याकडे मग?
माझ्याकडे पद्मा, चेपी न एक राणी आहे, एका बैलाचं नाव आहे
हम्म, हम्म, हम्म.
मैना.
मैना, एकाचं नाव आहे करण.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे हो.
बैल भावडला 7 बैल आहेत, तिथे 2 बैल आहेत.
हम्म.
घ्या तू बोल.
परिचय द्या तुमचा परिचय.
माझे नाव प्रभू बुर्डे, राहणार भंडारा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. तर आजच्या जोडीबद्दल काय सांगाल?
आजच्या जोडीबद्दल म्हणजे काही सांगण्याबाबत म्हणजे कसं आहे, गेड त्यांची जोडी फुटली आणि आमची जोडी खुली आम्हाला.
हो. हम्म, हम्म. हो. कधीपासून छंद आहे तुम्हाला पटाचा?
मला या छंदामध्ये 3 वर्ष झाले.
3 वर्ष झाले.
हो, हे आमचे काकाजी, चालक आणि मालक.
हां हां. हम्म.
हे आमचे काकाजी विलासभाऊ मारवाडे,
अरे दुसरे बैल नाही.
हम्म, हम्म.
खमारी चालक आणि मालक बी आहेत, स्वतः चालक आणि मालक बी आहेत.
हम्म, हम्म. दोन.
यांचा एक बैल आहे आणि एक माझा बैल आहे.
हम्म, हम्म. कोणकोणत्या पटात जात असता?
आम्ही भावड, मछली, तिकडे आसपासचे जेवढे बी पट आहेत तर पुरे पटं घुमत राहतो आम्ही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज जी जोडी विजय झाली सोनेगाव या टीमची आपण मुलाखत जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, zadipatti minghari या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.